नमस्कार मुलांनो, इयत्ता चौथी, विषय परिसराभ्यास भाग एक, पाठ दुसरा सजीवांचे परस्परांशी नाते या पाठाचा आज आपण स्वाध्याय पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. काय करावे बरे? गुरप्रीत कौरला ऐन उन्हाळ्यात भर दुपारी सुट्टीतील छंद वर्गाला जायचे आहे. तिला उन्हाचा त्रास होऊ नये यासाठी योग्य त्या सूचना द्यायच्या आहेत. आता आपण गुरप्रीत कौरला कोणत्या सूचना द्यायला हव्यात त्या पाहूया. गुरप्रीत कौरने सुती कपडे घालावेत, भरपूर पाणी किंवा लिंबू सरबत प्यावे, डोक्यावर टोपी घालावी, उपाशी पोटी छंद वर्गाला जाऊ नये. पुढील प्रश्न, विचार करा. शेतात पीक उभे आहे. अशावेळी जोराच्या पावसाने शेतात पाणी साचले तर पीक सडून जाते. त्याचे कारण काय असेल? उत्तर पहा. शेतात दोन तीन दिवस पाणी साचल्याने पिकांची मुळे कुजू लागतात. मुळे कुजली की हळूहळू सर्वच रोपटे सडू लागते. पिकात तयार होत असलेले दाणे किंवा धान्य पावसाच्या माऱ्याने गळून पडते. यामुळे सडण्याची क्रिया अजून वेगाने होते. अशा रीतीने उभ्या पिकाची पावसाच्या माऱ्याने हानी होते. पुढील प्रश्न, एखाद्या वर्षी पाऊस कमी पडतो त्या वर्षी शेते का पिकत नाहीत? उत्तर, पिकांना वाढीसाठी पुरेसे पाणी लागते. पाऊस कमी पडल्यावर पिकांना पाणी मिळत नाही, रोपे जोमाने वाढत नाहीत आणि त्यामुळे शेते व्यवस्थित पिकत नाहीत. पुढील प्रश्न, धामण हा एक सापाचा प्रकार आहे. तो शेताच्या आसपास का राहत असेल? उत्तर, धामण हा बिनविषारी आणि आकाराने मोठा असलेला साप आहे. हा उंदीर खाऊन स्वतःचे पोट भरतो. शेताच्या आसपास धान्य, दाणे खायला उंदीर येतात. हे उंदीर खायला धामण शेताच्या आसपास राहते. पुढील प्रश्न, बर्फ असणाऱ्या प्रदेशात अंगावर केस असणारे प्राणी राहत असतील तर त्यांच्या अंगावर केस दाट असतील की विरळ? त्याचे कारण काय असेल? उत्तर, बर्फ असणाऱ्या प्रदेशात राहणाऱ्या प्राण्यांच्या अंगावर दाट केस असतात. दाट केसांमुळे त्यांचे कडाक्याच्या थंडीपासून रक्षण होते. अंगावरील ऊब टिकून राहते. पुढील प्रश्न, माहिती मिळवा. महाराष्ट्रात पुढील ठिकाणे कोणत्या फळांसाठी प्रसिद्ध आहेत? नागपूर, घोलवड, सासवड, देवगड आणि जळगाव. आता ही ठिकाणे कोणत्या फळांसाठी प्रसिद्ध आहेत ते पाहूया. उत्तर पहा. नागपूर संत्री या फळासाठी प्रसिद्ध आहे. घोलवड चिकूसाठी प्रसिद्ध आहे. सासवड अंजीर या फळासाठी प्रसिद्ध आहे. देवगड आंबा या फळासाठी प्रसिद्ध आहे आणि जळगाव केळी या फळासाठी प्रसिद्ध आहे. पुढील प्रश्न पहा. खालील प्रश्नांची उत्तरे द्या. वनस्पतींचा आपणास कोणकोणता उपयोग होतो? उत्तर, वनस्पतीकडूनच आपणास अन्नधान्य, भाजीपाला, फळे इत्यादी मिळते. आपल्याला निरनिराळ्या कारणांसाठी फुले हवी असतात. वनस्पतीच आपल्याला फुले देतात. आपल्याला कापड तयार करण्यासाठी कापूस लागतो, तोही वनस्पतीकडूनच मिळतो. वनस्पती आपल्याला ऑक्सिजन पुरवतात. पुढील प्रश्न, वृक्षवासी प्राणी कोणाला म्हणतात? उत्तर, स्वतःच्या जीवनातला जास्तीत जास्त वेळ झाडांवर घालवणारे प्राणी म्हणजेच वृक्षवासी होय. माकडे, खारी असे झाडावर राहणारे प्राणी वृक्षवासी आहेत.
पुढील प्रश्न, मार्च महिना सुरू झाला की झाडांमध्ये काय बदल होतो? उत्तर, मार्च महिन्याच्या सुरुवातीला हिवाळा संपून उन्हाळा चालू होतो व त्यामुळे झाडांना नवी पालवी फुटते. झाडांवर तांबूस रंगाची नाजूक कोवळी पाने दिसू लागतात. पुढील प्रश्न, रिकाम्या जागी योग्य शब्द भरा. टिंबटिंब संपला की पुन्हा थंडीचा मोसम येतो. उत्तर आहे पावसाळा. आकडा दोन, आपल्या काही टिंबटिंब पूर्ण व्हाव्यात म्हणून माणूस विविध प्राणी पाळतो. उत्तर आहे गरजा. आकडा तीन, वनस्पतींना कीड लागू नये म्हणून आपण टिंबटिंब फवारतो. उत्तर कीटकनाशके. आकडा चार, हिवाळ्याचे वर्णन टिंबटिंब ऋतू असेही करतात. उत्तर आहे पानगळीचा. मुलांनो, या ठिकाणी स्वाध्याय संपलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. आपण पुढील व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.